मध्ये चवदार तळे सत्याग्रहाचा अठ्ठ्याण्णववा वर्धापन दिन लाखो भीम अनुयायांच्या साक्षीने उत्साहात सुरू. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी सर्व समाजाला समानतेचा व समतेचा संदेश देणाऱ्या चवदार तळे सत्याग्रहाच्या साक्षीने आज राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना महाड परिसरामध्ये भीमसृष्टी सामाजिक न्याय विभागाच्या मार्फत निर्माण करण्याची घोषणा केली व यासाठी लागणारा सर्व निधी उपलब्ध करून देण्यात येईल असे जाहीर केले. दरम्यान याचवेळी बोलताना स्थानिक आमदार व रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांनी चवदार तळे सुशोभीकरणासाठी यापूर्वीच घोषित झालेल्या सात कोटी रुपयांच्या तसेच राजर्षी शाहू महाराजांच्या स्मारकासाठी तीन कोटी रुपयांची कामे तातडीने सुरू केली जातील अशी घोषणा केली. सकाळी साडेआठ वाजता चवदार तळे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर रायगड पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली. त्यापश्चात हेलिकॉप्टरमधून चवदार तळे परिसरावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी उपस्थित पत्रकारांशी बोलताना नामदार संजय शिरसाट यांनी संवाद साधताना समाज कल्याण व सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आपल्या विभागामार्फत भीमा कोरेगाव येथील स्मारकासाठी शंभर कोटी रुपये मंजूर केल्याची माहिती दिली. बुद्धगया येथे बिहार शासनाच्या वतीने दहा एकर जागा अधिकृत करून त्या ठिकाणी न्यायभवन बांधण्याचा मनोदय व्यक्त केला. तर राज्यात एकशे पंचवीस ठिकाणी वसतिगृहे निर्माण करण्यात येणार असून त्यामधून पंचवीस हजार विद्यार्थ्यांची सोय होईल असा विश्वास व्यक्त केला. डॉक्टर आंबेडकरांनी अठ्ठ्याण्णव वर्षांपूर्वी केलेल्या क्रांती आजही भीम अनुयायांमध्ये ताजेपणाने जिवंत असल्याचे दिसून आले असून चवदार तळे येथील पाण्याच्या शुद्धीकरणासाठी फिल्ट्रेशन प्लांट लावण्यात येईल असे जाहीर केले. स्थानिक आमदार रोजगार हमी योजना मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी सुशोभीकरणाच्या कामासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात घोषित करण्यात आलेल्या सात कोटी रुपयांच्या तसेच राजर्षी शाहू महाराजांच्या तीन कोटी रुपयांच्या कामांची तातडीने सुरुवात होईल अशी घोषणा केली. येणाऱ्या सर्व भीम अनुयायांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी नगरपालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन यांनी चोख व्यवस्था केली आहे. या कार्यक्रमात कोणतीही उणीव राहू नये या दृष्टिकोनातून महाड शहर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक संतोष जाधव व डीवायएसपी शंकर काळे यांनी पोलीस दलाची ही रचना केली असून दोनशे पोलीस व अठ्ठावीस अधिकारी याकरिता नियुक्त केल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. चवदार तळे विचार मंचच्या वतीने मागील काही वर्षांपासून या ठिकाणी विशेष उपक्रमांचे तसेच जलपान व नाश्ता भोजनाची मोफत व्यवस्था केल्याची माहिती विचार मंचाच्या वतीने याप्रसंगी देण्यात आली..